नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय म्हटलं?
माझं नाव सागर शिंदे.
आणि तुमचं तुमच्या वासराचं नाव काय म्हणायचं?
आमच्या वस्त्राचं नाव ससा.
ससा.
हां.
तो मागं जो दिसतोय तो ससा. त्याची खासियत काय पळताना?
हां. त्याची खासियत कोट कुठल्या बी खांदी होत्या, सरळच पळणार.
हं, हं. कधी घेतलेला त्याला?
हा घेऊन त्याला तीन चार वर्ष झाले.
हं. त्यानंतर त्याला मैदानात कधीपासून उतरवायला सुरुवात केली?
मैदानात त्याला दीड दोन महिन्याचं झाल्यानंतर त्याला फेरं चालू केलं, छकड्याला चालवायला शिकवलं.
हं, हं, हं,
हळूहळू हळूहळू दीड वर्ष दीड वर्षाचा झाला का नाही की पहिलं मैदान घेत महिला पहिल्या मैदानात नेलं.
हं, हं,
पहिल्या मैदानात गाडी काय बसलीच नाही गटाला.
हं,
दुसऱ्या मैदानात गटपास झाली नागाच्या कुमटीला.
हं, हं.
आणि तिसऱ्या चौथ्या मैदानात काही यश झालं नाही.
बाकीच्याने बैल घ्यायला गाडी बाहेर काढल्या रोडवर.
तुम्ही त्याची प्रॅक्टिस कुणाबर घेतलेली स्टार्टिंगला?
मग गाडी कशाला बाहेर काढायला लागली रोडला?
प्रॅक्टिस त्याची गावातलाच बैल होता घरचा,
कुणाला दिली गाडी बाहेर?
हां.
त्याच्याबरोबरच रोज छकडीला चालवत होतो.
मग च्या वळवून आला आणि तो आला ना, मग बैल सोडून देत नाही.
स्टार्टिंगला काय प्रॉब्लेम येत होते जेव्हा तो पहिल्या मैदानावर तुम्ही नेला त्यावेळेस काय अनुभव होता?
अनुभव पहिल्या मैदानात सुट्टीला कोण नव्हतं,
गाड्या अडकते त्या रोडला.
हं,
गाडी धराय कोण नव्हतं, अशी अडचण खूप अडथळे आले आम्हासनी.
हं, हं,
तेव्हा आम्हाला समजलं की ही बैलगाडी क्षेत्र कसं आहे.
हं, हं. जेव्हा तुम्ही उतरला त्यावेळेस तुमच्याबरोबर कोण कोण होतं?
आमच्याबरोबर आम्ही मोठ्या मुलांबरोबरच ही बैलगाडा शर्यतीत शिरलो.
हं. शिरला.
आमचे मित्र हा
हं. त- त्यानंतर तुमची ही मित्रमंडळी मी बघतोय, हे कधीपासून तुमच्याबरोबर यायला लागले मैदानावर?
आमच्यावर जेव्हा आम्ही बैल बा वार वासरू बारकं घेतलं ना तेव्हापासून मैदानात यायला लागले.
हं, हं. हा ससा.
हा
ससाच्या आधी तुमच्याकडे को दुसरा कुठला होता?
दुसरा नव्हता कुठला,
याच्याबरोबर घरी कोणता आहे अजून दुसरा?
याच्या घरी नाही, गावातलाच आहे.
गावातलंच आहे.
हा
तुम्हाला काय वाटतंय, हा जो गुलालासाठी आपण सगळे प्रयत्न करतोय, हा गुलाल सर्वसामान्य बैलगाडी मालकांना किती महत्त्वाचा आहे?
खूप महत्त्वाचं आहे आम्हासनी.
हं.
आनंद त्याचा गगनात मावणार नाही असा आनंद आहे.
त्यासाठी तुमचे काय प्रयत्न चालू आहेत?
आमचे खूप प्रयत्न चालू आहेत आता.
घरच्यांचा कसा प्रतिसाद मिळतो यामध्ये?
घर घरच्या म्हणते नादी लागू नको, नादी लागू नको, पण आम्ही नादात शिरतोय.
हं. पळताना पब्लिकचा पण बिदाड आहे.
पब्लिकचं भिताडच आहे. हां
तुम्ही प्रॅक्टिस कशी देता त्याचे? दोन्ही खांदी देता?
हा दोन्ही खांदी प्रॅक्टिस असते.
दोन्ही खांदी ठाम आहे?
हा दोन्ही खांदी ठाम आहे, आतनं बाहेरनं कडनं.
डाय जेव्हा तुम्ही ड्रायव्हर निवडता तो ड्रायव्हर तुमचे कोण असतात?
ड्रायव्हर जास्त करून आमच्या गावातला घरचा ड्रायव्हर असतो.
हं. आणि सुट्टी मेकर कोण असतं?
सुट्टी मेकर आता आम्ही आता प्रयत्न चालला आहे आमचा सुट्टी मेकर स्वतः वैयक्तिक बनायचा.
हं.
आता तरी बाहेरचे सुट्टी मेकर आहेत.
हं. म्हणजे तुम्हाला हा जो मेन प्रॉब्लेम येतोय तो वायदीचाच प्रॉब्लेम येतो.
हा मेन प्रॉब्लेम आमचा वायदीचाच आहे. वायदी आणि पैशामुळे बैल अंधारात आहे.
वायदीमान पैशामुळं बैल पळतोय पण त्यामुळेच अंधारात आहे.
बैल अंधारात. हां हां
मग तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून काय सांगू शकाल, या बैलगाडी क्षेत्रामध्ये काय चालू व्हायला पाहिजे, काय बंद व्हायला पाहिजे, ज्या जेणेकरून आपल्यासारख्यांना त्याचा फायदा भरपूर होईल?
एवढंच की मोठ्या पैऱ्यात मोठ्या चांगल्या बैलांनी की बारक्या बा- बारक्या व बारक्या गरिबाच्या वस्त्रांना उजेडात आणलं पाहिजे.
हं. हेच तुम्ही सांगू शकाल.
हा हे
तुमचा मोबाईल नंबर, नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव सागर संदीप शिंदे, गाव पाडे, मोबाईल नंबर ऐंशी दहा सत्त्याण्णव बावीस बत्तीस.
हं, हं. चालेल, तुम्ही आम्हाला एवढी सगळी माहिती सांगितली त्याबद्दल खूप खूप आभारी आहोत.
हां, धन्यवाद.